करू का स्टार्ट? काय झालं?
माते ठेव नाही.
आणि गावामध्ये तमाशा ठेवून आहे. एक काम करस का?
हा.
ए दोन मायणी जाऊ इकट्ठा करे.
हा म्हणे माझे हॅलो म्हणे मान जावर करस का?
अजय अजय हा म्हणजे
आज मागे मोनोप घालू बेटा पुढे या.
यन मायले जावई नव्हती, यन माय का चिकनी चिकनी होती साली.
माणूस नाही जावे का?
भाऊ, आपण नेहमी करताना गाववाल्यांकडनं पैसे घेतो आणि मग गावात यात्रेतून आपण तमाशा ठेवतो.
काय? बराबर. ठेवतो.
आपले एक काम करा नाही, ज्या पद्धतीतून या लोक तमाशामा गाणं म्हणतस त्या पद्धतीनं वगनट्टे बी जायला पाहिजे.
काय करा? हा.
असा एकदम चांगला तमाशा.
बर.
तमाशा मी सांगू रे,
कोणता?
दाजा कोजा.
मरी गया तो.
ओ बापरे, तो मरी गया.
हा.
मग दाजा कोजा नाही ना, मग शांताराम झेंडू.
मरी गया. तो भी मरी गया ना गोरे.
तो बी मरी गया.
शांताराम झेंडू भी मरी गया.
मग इठ्ठल गांडू.
तो भी मरी गया ना.
ते गड्या वायकार गड्या हो. तमाशानी पारख करा तुम्ही पहिले. मग एक काम करा रे, नथू भाऊ सोनवणे, कालू बालू.
हा. त्या भी मरी गया. त्या भी मरी गया.
नाही पण बट मरेल सापडे का जिवंत कोणीच नाही का?
बरं झालं तुमले आठवण होणी.
ध्यान ठेवती का?
अय मग ते शांताराम चव्हाण
हा.
अरे तो जीता है रे काका, तो जीता है ना.
तो बी तो बी मरी गया ना.
हाँ जीता है तो जीता.
हा बाई, त्या तमाशा आहे ना बाया बी फसकाला शेत म्हणे, सोंगाड्या बी चांगला आहेत म्हणे आणि गाणं बी चांगला म्हणतस म्हणे.
हाँ हाँ. ओ बापा साडस. हा डांगर आहे. ओ बापरे.
तमाशाले शाही सोपारी देवाले जावाना.
हा हा
पण देखा जुलाल भाऊ सोनवणे दैवतकर, शांताराम अण्णा दैवतकर लोकनाट्य तमाशा मंडळ या तमाशाला बेनो द्यायला जायचंय.
हा. बरोबर. जायचं.
तरी जैसर या तमाशावाला काय करतस?
काय करतास?
ओ भाऊ कुठला आहे?
हा बरोबर.
आमकडे आमका गावना. गावनं नाव काय आहे?
हा
डायरेक्ट म्हणतस आपण. मग गाव नाव काय गड्या? हा मांजरोत. मग त्या काय म्हणतस? मांजरोत ना आट्या आमना तमाशा लिजा, जर तुमले तमाशा नाही पटना 1 रुपये देवांनी. प्रत्येक मालक तेच म्हणस. मग आपण एक काम करूत ना, आपण हाताचा कापण्याला आळशाची गरज नाही.
काय करा? बरोबर.
हा बेन देवाले जावा ना, पण पहिले ना तमाशानी शहानिशा करानी.
हा हा बरोबर.
तमाशा कुठे भेटतस?
मला माहिती आहे ना. मला तमाशा कोणी भेटत मला माहिती आहे ना. मला माहिती आहे. दवाखान्यात भेटस.
अरे दवाखाना मा भेटत तमाशा कडे भेटत मला माहिती आहे. मसन काय मा
चालय ना आपल्या गावमा.
अरे तमाशानी पंढरी माहेर घर म्हणजे धुळा जवाब म्हणजे.
शाबास. मग एक काम करतेस का?
काय?
चालतेस का धुळं?
धुळं.
चला मग ये लागलो रे.
अरे पाय के उचल पाय.
अरे फरी फारी आडायची ना येडा. हा आणि कर भाऊ बाई आज तर धुळा ये लागलो तर आपण, पण आज सोमवार बाजार अमळनेर नाही.
हा बरोबर आहे.
चला अमळनेर चला.
चला म्हणले.
ये लागलो.
अरे तू जागा तर सोडव तू ना, तो पाय तू उचल रे काका नाही.
येडा कोणले पाय एकच येन तो.
हा तुले. हा मग त्या दोन्ही दोन्ही उचल ना दोन्ही.
अहो एकच उचलास फक्त.
एक गिअर टाकायला दिले का?
आव नाही, आव फक्त एकच उचलास.
तेच तर हालस.
चालस का भाऊ?
चला. हा कसं जावं ना मग?
जावा ना कसं आपण पाय पाय गहूत लोक आपले नाव ठेवतील आणि आपण तर गावना आचारी पुढारी आहेत, आदर्श पुढारी.
नावं ठेवतील, हसतील आपले लोक. आदर्श पुढारी म्हण रे काका.
एसटी मध्ये उतरे.
एसटी महामंडळ.
एसटी मुनी.
उनी उनी उनी.
ओ कंडक्टर गाडी थांबल रे.
बापरे.
ओ आम्ही चार फिरत आहेत रे.
ओ
अरे का आपण
मरी जायलेत आपण, ॲम्ब्युलन्स वाले का आपले?
अरे भाऊ लाल पाटी नाही ती निंगी दुसरी उनी रे.
मग हा दुसरी उनी दुसरी.
ओ भाऊ थांब रे.
थांब रे काका.
यसनी माय मरी गेले का?
कोणत्या आमनी माय मारा ना पडवी ना.
अरे मोत ना निरोप सांगत गाडी थांबेल असणार रे. टिंग टिंग बोलू ती बी निंगी.
एक काम कर ना भाऊ, रेल्वेवर जाऊ.
रेल्वेवर जाऊ रे. मग बसा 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 भाऊ. इंजन लागलं मागला डबा जोडा.
इंजन कसं आहे काय माहिती साला ते.
मी काय म्हण राहिलो, तुम्ही काय कर राहणार? डबा जोडा तुम्ही, पण पार सायलेन्सर ना तोंड मग तोंड घाल देणार ना पाहिजे.
दूर कर रे काका, सायलेन्सर ना बलता गंधा वाशीस बर.
दुखही निघाल पाहिजे ना, थोडा अंतर ठेवा. करू का स्टार्ट?
हा
गज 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 हसळ हसळ.
गज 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 गज
ओ बापरे,
ओ बापरे, काय जाय रे भाऊ, काय जाय?
काय करा रे बळवीना, काय करा तुम्ही? अरे नाही रे, तुम्ही डबा मध्ये चालणार रे भाऊ. डबा डायरेक्ट इंजन वर चढायचे ना सांगा. तुमनं पाहिजे इंजन हा काय फेकायला लागते. तुमनी गाडी लिहार बडी ना, तुमनी गाडी, तुमनी गाडी.
बापरे, कोणती गाडी लिहून
मनी गाडी लेस, मनी गाडी लेस.
हा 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 हा
नवी आहे, शोरूम आहे, पेटी पॅक काढले, घरात आले गाडी, गाडी घरला आले हो.
हा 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 नवी आहे आती ले
नववी आहे.
आत्ते चालूच काढले काल दिन मग.
असं काय गाडी
पण थोडासा फॉल्ट आहे, एवढाच आहे.
थोडस होई ना. काय आहे भाऊ?
इंजन नाही, टायर नाही, टोप नाही, पत्रा नाही, शीट नाही, टोप नाही, टायर नाही, बॉडी नाही, काहीच नाही. गाडी ओके, टाकाटक गाडी.
काय सांगू साला याला? म्हणजे ट्यूब बी नाही, टायर बी नाही, स्टेअरिंग बी नाही, सीट बी नाही, कवर बी नाही, इंजन बी नाही, काहीच नाही.
नाही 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 नाही, काही गाडी टाकाटक आहे.
बाजूले तो गेअर दंडा शेका गोल,
अरे हा तो शे शे हा तो शे काय
तो गोल असतो. मग एक काम कर बेटा, त्याले जुनं गिरीस मारिले आणि उठ बस करत नाही.
हा उड बघ.
काय मस्त चावी राहणार झाला तो.
हो जुनी वाली गाडी लेना दादा.
ए डुक्करवर जाऊ रे.
प्याजो.
प्याजो रिक्षा बरोबर आहे का नाही? बसा बसा बसा, करू का स्टार्ट? बसा रे बसा रे, मा येडा हो. अय, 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 गाडी उराई राहिली रे. हँडल खाले दाब, हँडल खाले दाब. अरे काय हँडल खाले दाबणार रे? बस झालं, गाडी कस काय उराई होई राहिली झाली. अय पुढे सारखी बसा रे. करू का स्टार्ट? अय आय उराई होई राहिली रे. अय तू असं काय? अय भाऊ मी काय म्हणस, समय सन बसा पडो, गाडी उराई होई राहिली. करू का स्टार्ट? डी वायर वडी डी वायर. करू का स्टार्ट? ओ बापरे, काय जाय रे, काय जाय बापरे, सर्व पडी गेत रे बाप, काय जाय रे?
अरे तू झटका दिला ना रे, मागे फेकाय दूध आम्ही.
मला माहिती होती की ती गाडी गिअर, मला माहिती होती की ती गाडी गिअर मग होती असं.
मग झटका नको देऊ ना.
समाईसन बसना. एक काम कर मामा, तुम्ही पडी जाशाल. एक काम करा, गिअर दंडा तरी बस. करू का स्टार्ट?
अरे अरे
बापरे ओ थांबरे, आज मी ऐकले रे काका.
उई अय्या मरीची
अरे एवढा अव काय करत का रे गाडी रे?
थंडीने जाम होई राहिले.
व्यवस्थित चालू कर.
डबल स्टार्ट करस मी. भाऊ डिझेल लई मग कचरा अटकेले.
काय भाऊ? ओ देवराम ठाकरे, बाजू त्या नळी में ना मिरची ना बियाणं वांगाना पोटरे अटकेले
मन गाडी कोणा माया मागूस नाही होती यार.
कुठेतरी मायावा जाय ना.
मामा तुम्ही मागे मेकॅनिकल होतात ना, एक काम करा, ती नईन तोंड तोंड मा धरा आणि सर्वी घाण मागे वळा.
हा हा गॅरेजवर काय करू? हा नाही, एक काम करत मी वाकडी गाडी लई येत आणि नाही म्हणली घाण ओढी.
आणि नाही जर फाटी गई मग कंपनी एकच नाही द्यास. आणि ती नाही जर फुटी गई डिझेल बी पेट्रोल बी कधी बी सांडे नाही येडा.
मग काय? हा
ले नाही ले तोंड लावून मागे वळजो. हा ले नाही तोंड लाव.
कितला फवारा मारत का रे?
मामा तू तोंडण्या कया खुशी करू का स्टार्ट?
हा हा सुरू.
ल्या लोसण टाका बेसन मला सवय.
आता काय झालं?
बॅटरी कुत्री घेणार आहे.
माझे काय करणं पडी?
धक्का धक्का.
म्हणजे धक्का मारीत चालू करत का?
बाई बॅटरी बी ठेवा तिकडे बेटा बाई.
मग मग जाऊ दे, मी चालू करस, तुम्ही फक्त धक्का द्या. हा लोटा रे लोटा रे लोटा रे लोटा रे, थांबा ना रे, मला शिव चालू करली उद्या.
सगळं असं हलवून आणतात. अरे उचल ना.
हा उई घ्या. हा लोटा ते लोटा मोसम हा लोटा रे लोटा रे लोटा रे, तमाशा मला लागणार रे.
तमाशा घालले नाही.
लोटा लोटा लई लागणार.
त्यांना मग पहिले डिझेल नव्हतं रे. एक काम करा, हे म्हणजे तमाशावाले लोक आहे.
हा. बरोबर.
या बाया बोलाने बोलून तोंडाने फलकल असतात.
बरोबर.
आणि आपण जरी वाईट बोललो तर या बाया काहीतरी बोलतील.
हा. बरोबर.
या बाया भूल भुलैया म्हणजे कलावंत लोक आहेत.
हो.
दादा थांबा रे काका, जेसीबी नाही राहणार मान्य.
<laughs> राम राम दादा, राम राम दादा.
बस गाणं ना फक्त फक्त 5 मिनिटं थांबणार. या पोरीसले फक्त. बरं चालेल, लगेच लगेच.
हा, मी हाका मारत बाईले.
पहिले आवाज दे, पहिले पहिले
हा, बाईले मी हाका फटकन हाका मारत जाते या बातवर लगेच. बाई,
पहिले फटका आवाज दे.
अहो या बाई.